रोखठोक भूमिका मांडणारे आणि राजकीय वक्तव्यांमुळे सातत्यानं चर्चेत असणारे मराठमोळे अभिनेते kiran mane यांनी शिवबंधन बांधत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटात आज प्रवेश केलाय. मागच्या अनेक दिवसांपासून kiran mane हे राजकारणात एंट्री करणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या आणि आज अखेर या चर्चांना पूर्णविराम मिळाला. अभिनेते kiran mane हे समाज माध्यमांवर प्रचंड सक्रिय असतात. रोखठोक भूमिका आणि पुरोगामी विचारांसाठी kiran mane हे ओळखले जातात. एका रियालिटी शोमधून आणि मराठी मालिकांमधून अभिनेते kiran mane हे घराघरात पोहोचले. काही वर्षांपूर्वी भाजप विरोधात भूमिका घेतल्यानं एका मराठी मालिकेतनं आपल्याला हेतू पुरस्पर काढून टाकल्याच्या आरोपामुळे kiran mane हे अचानक चर्चेत आले होते. तेव्हापासून kiran mane हे आणखी प्रकर्षानं समाज माध्यमांवर आपली भूमिका मांडताना दिसून आले. आज मातोश्रीवर अनेक जणांचे पक्षप्रवेश झाले. यावेळी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत kiran mane यांनी शिवबंधन बांधत शिवसेनेत अधिकृतरित्या प्रवेश केलाय. कोण आहेत kiran mane? kiran mane हे मराठी सिने नाट्य क्षेत्रातील कलाकार आहेत. बिग बॉसच्या चौथ्या पर्वातून kiran mane हे घराघरात पोहोचले. सातारचा बच्चन अशी ही किरण मानेंची ओळख. समाज माध्यमांवर सक्रिय, राजकीय आणि सामाजिक विषयांवर परखड भाष्य करणारे, उत्तम वक्ता म्हणूनही किरण मानेंची ओळख. वेगवेगळ्या पोस्टमुळे kiran mane हे बऱ्याचदा ट्रोलही होत असतात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केल्याचं kiran mane यांनी समाज माध्यमावर जाहीर केलंय. आपल्या पोस्टमध्ये ते काय म्हणतायत पहा. शिवबंधन आधीपासून मनाशी बांधलेलंच होतं घट्ट, आज मातोश्रीवर बोलवून ते हातात बांधलं, तेही प्रबोधनकार ठाकरेंच्या तिसऱ्या पिढीतल्या शिलेदारानं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी. परिवर्तनाच्या चळवळीला आणखी बळ मिळेल याची खात्री देतो. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. त्यामुळे आता पडद्यावर विविध भूमिका बजावणारा हा मराठमोळा अभिनेता राजकारणात कितपत यशस्वी ठरतो हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. तूर्तास किरण मानेंच्या प्रवेशामुळे ठाकरे गटाला एक तडफदार भाषण करणारा वक्ता मिळालाय हे मात्र नक्की. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लोकमत डॉट कॉमला फॉलो करा. Ashwini Jadhav Kedari, Lokmat dot com.